नमस्कार मंडळी, मी शांती परब. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी आणि रविवार देखील आहे, तर त्यामुळे आज मी घरीच आहे. तर म्हटलं आज कुठेतरी फिरायला जाऊ. आता माझा मित्र आहे सर्वेश, त्याने मला सांगितलं की आज कुठेतरी जाऊया, आपण बदलापूरला जाऊ. मग आता आम्ही बदलापूरलाच चाललो आहे. चला प्रवासाला सुरुवात करू.
तर मंडळी, कुठेही जायचं असेल तरी माझे दिवसाची सुरुवात मात्र देवाच्या दिवाबत्तीपासून होते, कारण की आपण कुठे जाऊन पोचायचं हे आपण नाही ठरवत, देव ठरवतो. तर मंडळी, आज मी अशा ठिकाणी चालले आहे जिथे शहरांचा गोंगाट संपतो आणि निसर्गाची मंजूळ गाणी सुरू होतात, अशा धनगर वॉटरफॉलला. रेल्वे स्टेशनच्या खाली पोहोचताच मला स्वामींचं देखील दर्शन झालं आणि त्यांचं दर्शन घेऊन मी पुढील वाटचालीसाठी निघाले. आणि सकाळपासून पाऊस देखील खूप होता, त्यामुळे बाहेर पडायचा आनंद माझ्या मनात तर वेगळाच होता. स्टेशनवरची गर्दी, ट्रेनचा आवाज आणि मनातील हुरहुर, जणू धबधब्याचं ते एक वचन होतं की ये आणि सगळं विसर. कल्याण स्थानकावरून अगदी काहीच वेळामध्ये आम्ही बदलापूर स्टेशनला पोहोचलो आणि आता येथून आम्हाला रिक्षा स्टँड गाठावं लागेल, कारण की रिक्षाने जाण्याशिवाय पर्याय नाही. तर आम्ही तेच केलं. आता आम्ही निघालो आहे बदलापूर ईस्टला. तेथे पोहोचताच आम्हाला लगेच रिक्षा देखील मिळाली आणि रिक्षा पकडून आम्ही आता पुढच्या वाटचालीसाठी निघालो आहे. मंडळी, रस्ता बघताय का? एवढा खतरनाक रस्ता होता म्हणून सांगते की तो रस्ता संपेपर्यंत आमच्या जीवात जीव नाही. कधी एकदा हा रस्ता पोचतोय आणि आम्ही हायवेला जातोय असं झालं होतं. आणि फायनली आम्ही हायवेला पोचलो देखील. जसजशी वाट संपत होती तसतशी माझ्या मनातली ओढसुद्धा वाढत होती, कारण की असं पाण्याच्या ठिकाणी फिरायला जायचं ना म्हणजे मी खूप एक्सायटेड असते. आणि खरंच इथला हा जो निसर्ग होता नाही का, अगदी मनाला भुरळ पडत होता. एवढं सुंदर वाटत होतं ना हे दृश्य की अशब्द, मी अशब्दच आहे यासमोर.
आता आम्ही इथे आलो आहे लोकेशनला. आता हा जो बोगदा आहे याच्या वरच्या साईडला आम्हाला जायचं आहे धबधब्यासाठी. धनगर धबधब्याला चाललोय आपण.
जसे आम्ही त्या बोगद्याच्या वरील बाजूस आलो तेव्हा आम्हाला एवढा सुंदर नजारा तेथे दिसत होता, जो की मनाला थक्क करणारा होता.
तर आता आम्ही वाट काढत काढत चाललो आहे. पाहू आपल्याला कुठून वाट मिळते. इथे असा रस्ता असा तर प्रॉपर कुठेच नाही आहे, पण शोधल्याने सापडत आहे, शोधावं तर लागेल. आम्ही जात होतो इथे आणि नेमकं आम्ही रस्ता चुकला. आमच्या पुढे जे लोक चालले होते त्यांना फॉलो करून आम्ही गेलो, पण ते म्हणाले आम्हालाच माहिती नाही रस्ता. आमची चांगल्यापैकी ती फजिती झाली आहे. तर आता परत आम्ही खाली उतरतोय.
धनगर वाटरफॉल किधर है? धनगर अपने को मालूम भी नहीं है. तो इधर क्या है?
अपने
इधर पहाड़ों पे जा रहा हूँ. अरे बाबा,
चढताना जेवढा रस्ता आम्हाला सोपा वाटला त्याच्यापेक्षा खूप पटीने कठीण रस्ता होता उतरताना. अक्षरशः इथे पाय कोलमडत होते. तुम्ही बघू शकता सर्वेश कसा चालतोय. एक्झॅक्टली मीच सुद्धा तशीच चालत होते.
वाट का भेटत नाही, आम्ही नुसते फिरतोय आपले वन वन.
ही परफेक्ट वाटते.
पक्का
हा
पक्का हीच वाट आहे ना सर्वेश?
विचार आहे. धनगर वॉटरफॉल, धनगर धनगर धबधबा
Thank you.
पक्का नीचे से? किधर से?
लेकिन रास्ता पक्का नहीं है, कच्चा रास्ता।
नहीं नहीं, मैं ये किधर जाता है?
ऊपर जाएगा ना, वो झरना के ऊपर जाएगा।
चलेगा ऊपर भी? कितना दूर है इधर से?
250 मीटर जैसा होगा 200।
और उधर से नीचे से? हे मित्र, धबधब्यावर कसं जायचं? नाही नाही, मी काय म्हणतो, मला ड्रोन उडवायचं. हा, मग वरनं जाऊ खालून जाऊ? ते पहिले आपण वरनं बघून येऊया. इथून सरळ जाऊ ना? किती लांब आहे तरी? हा चल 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 चल.
चल, आम्हाला आता फायनली कोणीतरी असं भेटलंय जे आम्हाला रस्ता सांगू शकतील. चला आपण यांना फॉलो करू.
आम्हाला रस्ता दाखवण्यासाठी सवंगडीसुद्धा मिळाले आणि अगदी काहीच क्षणांमध्ये मी त्या धबधब्याला ह्या डोळ्यांनी न्याहाळेन ह्यासाठी खूप खुश होत होते. मनातून अक्षरशः एवढी म्हणजे माझ्यातलं लहान मुलं तर ना जागत होतं, एवढी मी खुश होत होते. इथला जो निसर्ग आहे, परत इथलं जे वातावरण, खूप छान वातावरण झालं होतं इथे, थंड पाऊस पडत होता आणि अतिशय स्वर्ग म्हणतात ना स्वर्ग, तो हाच. ह्याच्यापेक्षा स्वर्गाची व्याख्या दुसरी असूच शकत नाही.
ह्यांना बाय बाय करून आता आम्ही चाललो आहे वॉटरफॉल. हा इथे खालती वॉटरफॉल आहे. पब्लिक बघा गाईज, पब्लिक किती लोक आले तिथे.
आम्ही धबधब्याच्या वरील बाजूला आहोत. आता हे कदाचित धबधब्याचं उगमस्थान देखील असू शकेल, माहिती नाही, पण खूप छान वाटत होतं. लहानपणी एका कवितेमध्ये कडवं होतं, डोंगरातून जणू वाहती दुधाचे झरे. आज मी पहिल्यांदा पाहिलं. असे तर इथे दोन रस्ते होते. हा रस्ता जरा रिस्की होता आणि त्यामुळे आम्ही ह्या समोरच्या रस्त्याने जायला निघालो आहे.
तिथून आता आलेलो आहे खालती आणि आपल्याला ह्या रस्त्याने जायचं आहे सरळ. चला निघू.
तर आता शेवटी वाट शोधून शोधून आम्ही फायनली धबधब्याजवळ पोचलो आहे. त्यामुळे आनंद तर माझा गगनात मावेना. कधी एकदा त्या धबधब्याच्या जवळ जाते असं झालं होतं. सर्वेशला म्हटलं चल बाबा एकदा लवकर जाऊया तिकडे, मला ना आतुरता माझी ना थांबत नाही आहे आता, मला तिथे जाऊन त्याला डोळे भरून बघू दे. आणि आम्ही गेलो तिथे. आणि जाईपर्यंत मी अशीच धडपडत होते, कारण की पाणी खदूळ होतं, दिसत नव्हतं समोरचं काही. थोडंसं पुढे जाऊन ना आम्ही जस्ट असंच मी पाण्यात असं मला खेळायची इच्छा झाली आणि सर्वेशनं ना माझ्या नकळत हा व्हिडिओ काढला होता. खूप छान व्हिडिओ आला, म्हणजे एकदम नॅचरल माझं जे हसू आहे ना ते ह्या व्हिडिओमध्ये साफ साफ दिसतंय. ज्याचं त्याचं नेचर असतंच ना, कोण कशामध्ये तर कोण कशामध्ये आनंदी होतं. तर मला असं पाण्याच्या ठिकाणी मी गेले ना की मला खूप छान वाटतं, मी खूप आनंदी असते अशा वेळी. आणि फायनली मी तेथे पोहोचले जिथे पोहोचायची मला खूप जास्त आतुरता होते आणि माझा आनंद अक्षरशः गगनात मावेना. मी खूप आनंदी, खूप आनंदी झाले होते. आणि त्या आनंदाचं वर्णन शब्दांमध्ये करणं माझ्यासाठी खूप अवघड गोष्ट आहे. या धबधब्याने मला आणि मी या धबधब्याला दोघांनीही एकमेकांमध्ये आम्हाला सामावून घेतलं होतं. एक विलक्षण शांतता मला त्या गोंगाटातसुद्धा जाणवत होती. आणि खरंच जो विलक्षण अनुभव मला इथे आला ना, मी शब्दात मांडूच शकत नाही. आणि आज मला इथे ही गोष्ट अनुभवली की जेवढं तुम्ही स्वतःचा विचार करता आणि निसर्गाशी एकरूप होता ना, तेवढं तुम्ही आनंदी जगायला शिकता, अगदी माझ्यासारखं. आणि दुसरी गोष्ट अशी, आपण जे श्वास घेतो आहे, कधी कोणता श्वास शेवटचा ठरेल हे आपल्यालासुद्धा माहीत नसतं. त्यामुळे जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत सर्व क्षणांचा आनंद लुटता आला पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आनंदी होता आला पाहिजे, एवढी माझी छोटीशी जगण्याची व्याख्या आहे. आणि जर का तुम्हाला खरं आयुष्य जगायचं आहे ना, तर खरंच तुम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये या, तुम्हाला जगण्याचा अर्थ कळेल, जीवनाची मजा कळेल.
मजा मस्ती केली, मस्तपैकी पाण्यामध्ये भिजलो आणि आता परतीच्या मार्गाला निघालोय.
आणि आता मन माझं खूप जड झालं आहे, कारण की या निसर्गाच्या सान्निध्यातून परत आपल्या शहरांमध्ये परत जाणे खूप असं कठीण वाटू लागलं होतं मला, कारण की निसर्गामध्ये खुश होणारी व्यक्ती मी, माझं मन त्या शहरांमध्ये खरंच नाही लागत. पण आपल्याला माघारी तर जावंच लागेल, म्हणून आम्ही पुन्हा निघालो आमच्या परतीच्या मार्गाला. The unseen paradise म्हणतात नाही का, ते ह्यालाच, कारण की बदलापूर हे एक शहर पण आहे आणि तिथे असं निसर्गरम्य परिसरसुद्धा आहे, ज्याच्यामुळे खरंच हे सर्व गुण संपन्न आहे. आम्ही बदलापूर स्टेशनला पोहोचलो आणि तिथे आम्हाला ट्रेनसुद्धा लगेचच मिळाली. तर ट्रेन पकडून आता आम्ही थेट चाललो आहे कल्याणला.
आलोय आम्ही आता स्टेशनला. छत्री हरवून बसलाय माझी आणि आता सांगतोय मी छत्री हरवलीच नाही, काय बोलणार.
हे चालतच राहायचं. तर राम राम मंडळी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.